स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण soyabean chi bhaji बनवणार आहे. हे सोयाबीन मी घेतलेलं एक अर्धी वाटी. आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला जो मसाला मसाला जो लागणार आहे तो आपण आता आधी तयार करून घेऊया. घेतले मी, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पै पहिल्यांदा आपल्याला आता कांदा घालायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. मसाला असा आपण भाजून घेतला आणि त्याची soyabean chi bhaji जर पातळ केली ना, खूप कलर पण खूप छान येतो आणि चवीला पण खूप छान लागतं. तर आपल्याला यामध्ये खोबरं घालायचं आहे. खोबरं घालायचं आता आपल्याला सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे, ते आपण घालायचं. सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा एक, हिरवी मिरची एक छान घालायची आपल्याला. सगळं आता भाजून घेऊया छान व्यवस्थित. मग हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं एकदम झटपट. असं समजा आता आपल्याकडे कोणी पाहुणे आले आणि आपल्याला आता भाजी करायची आहे, घरात समजा भाजी नसेल, भाज्या असतात पण एखादं आपल्याला व्यवस्थित असं काहीतरी वेगळं झटपट चमचमीत करायचं असतं, मग त्यावेळेला आपण हे पटकन करू शकता सोयाबीनचं पातळ. थोडे मसाले घालायचे गरम. तर अख्खे मसाले कोणाला तोंडात आलेले आवडत नाहीत, मग थोडेसे ह्यामध्ये आपण घालायचे. दोन जास्त एकदम एकदम असं मसाल्याचा जास्त वास येईल एवढं पण नाही टाकायचे. असे दोन तीन लवंगा, मिरं थोडेसे चार आणि एक दालचिनीचा तुकडा, बस एवढंच टाकायचं आहे आपल्याला. फुलचं एक एक एकच फुल मी त्यातलं पाकळी टाकणार आहे बस. आता हे भाजून घेऊ आपण आणि त्यात कोथिंबीर घालून वाटून घ्यायचं. जास्त असं कडक मसाले पण नाही झाले पाहिजे वास. तर हे भाजून झालेलं आहे. मिक्सरला आता वाटून घ्यायचं. त्यामध्ये सगळा मसाला घेतलेला आहे. वास खूप छान सुटलेला आहे मसाला भाजलेल्यामुळं. आणि आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर धुताना नेहमी काय करायचं, जगात असं एखाद्या तुमचं कुठलंही भांडं असेल त्यात अशी ठेवायची एक दोन मिनिट, म्हणजे जी माती आहे ना ती खाली बसते. छान धुवून घ्यायची आधी कोथिंबीर. पावसाळ्यात कसं किंवा त्याला माती असते ना खूप.
थोडीशी आपल्याला कोथिंबीर देठासहित मी घेतलेली आहे. तर हे मी बारीक वाटून घेते. मसाला आपला वाटून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. असं एकदम बारीक थोडं पाणी घालून आपण वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला सोयाबीन ह्या पा गरम पाण्यात घालायचे, त्यासाठी मी गरम पाणी उकळून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला सोयाबीन हे घालायचे. मी छोटे सोयाबीन घेतलेले, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. मी आता हे थोडा वेळ गरम पाण्यात असेच ठेवून देते. आपल्याला पहिल्यांदा तेजपत्ता घालायचा आहे. आपला जो मिक ह्याचा मसाला, कांदा लसूण मसाला आहे ना, तो आपल्या ह्यामध्ये घालायचा आहे. जास्त गॅस मोठा नाही करायचा आहे. तेला तेलात आपण हा मसाला जर घातला ना तर म्हणजे जी आपली करी जी पातळ भाजी होते त्याला तेल खूप छान असं सुटतं. म्हणून मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे एक, हा दोन आणि थोडं वरती, कारण आपण वाटण पण घालणार आहे, त्यामुळे जरा थोडंसं तिखट आपल्याला जास्त घालायचं आहे. अर् अर्धी मिरची, अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे, धना जिरा पावडर, हळद थोडीशी, जर कोथिंबीर घालायची म्हणजे मसाला आपला करप जळत नाही किंवा करपत नाही. आपण वाटण केले त्यात आपण ह्यामध्ये घालायचं आहे. वाटण लगेच घातलं म्हणजे मसाला आपला करपत नाही. मसाला एकदम छान असं तेलात आता भाजून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत आपल्याला. वास पण एकदम मस्त सुटलेला आहे छान सगळा. आपण जे आता मटणाला जे मसाले वापरले ते ह्याला मी वापरलेले आहेत. म्हणजे आपण कांदा खोबरं हे भाजून घेतले ना, आणि असं सोयाबीनला कसं मुळातच चव नसते त्याला, पण खूप प्रोटीन्स आहेत त्याच्यामध्ये. तर ही भाजी मधून अधून करायला पाहिजे. आता आम्ही सो सोयाबीन चा वापर आमचा बरोच असतो, कारण का टोफूसुद्धा आम्ही वापरतो पनीरच्या ऐवजी, कधी कधी टोफूचा वापर करतो. हे खूप पौष्टिक आहे सोयाबीन. ह्या जे मिक्सर आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून मस मसाला आपल्याला वाटतं आता करपतं आहे तर थोडंसं पाणी ह्याच्यात घालायचं, पुन्हा परतून घ्यायचं व्यवस्थित. झालेलंच आहे आपला आता मसाला. आपण आता जे सोयाबीन आपण गरम पाण्यात ठेवले ना ते आता आपण पाण्यातनं काढायचं आहे. आपण थोडं मी थंड पाणी घातले, गरम होतं ना. आता ह्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं असं.
हे सोयाबीन त्याचं आपण कटलेट पण बनवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारे करून खाणं महत्त्वाचं आहे, कारण का यात प्रोटीन्स असल्यामुळं. आता हे बघा, मी असं पाणी काढून घेतले. आता आपल्याला हे मसाल्यामध्ये घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, पण थोडं तेलात भाजून घेऊया ह्याच, म्हणजे ह्याला मसाला लागेल ना, सोयाबीनला मसाला लागण्यासाठी असं थोडं आपण त्या मा मसाल्यामध्ये परतून घ्यायचं चांगलं. तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स पण सांगत जा जरा की बाबा म्हणजे आम्हाला कसं तुम्हाला आवडत आहेत का नाही भाज्या. ह्या बऱ्याच प्रकार केलेले आहेत व्हिडिओ मी. शेअर करा, लाईक करा आणि जरूर करून बघा हे ह्या पद्धतीने. पण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे थोडं. ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता आपल्याला मीठ घालायचं आहे अजून, म्हणजे त्या मसाल्यात सोयाबीनमध्ये मीठ जाईल ना. मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या स्वादानुसार. मी अर्धा चमचा घालणार आहे मीठ. यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची. त्याला थोडं एक पाच मिनटं उकळून द्यायचं. त्यावेळेस पाच मिनिट झाकण ठेवूया, पाच मिनिट उकळी येऊन द्यायचं. आलेली आहे आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण ते सर्व करूया.